तर बब्बू इथं बसलाय. तर हे बघा, हे नकटं कसं नाव घेत आहे बब्बूचं. नको पिल्लू, बब्बूचं नाव नको घेऊ का? बस बस बस. ह्या बब्बूला मी बाहेर चालले होते कपडे धुवायला, तर म्हटलं आता बब्बूला एकटं कसं काय सोडावं, हे पिल्लू आहे, चिनू आहे. आणि म्हटलंच बब्बूला म्हटलं तू बाहेर हो. तर बब्बू दरवाजा लोंग आला आणि त्याला म्हटलं चल बाहेर, तो निघत नव्हता. तर म्हटलं याला धरावा आणि बाहेर काढा. बापरे, माझ्या हात लावायच्या आधीच बब्बू घरात घुसून गेला आणि घरात घुसून सोफ्यावर जाऊन मस्त झोपून राहिला. म्हणजे एवढा जबरदस्तीचा कायदा आहे. म्हणजे तो मनाचा राजा आहे. म्हणजे त्याला जेव्हा यायचं तेव्हा तो येणार, त्याला जेव्हा जायचं तेव्हा तो जाणार. इतका भामटा आहे, है ना बब्बू? ए बब्बू. आणि तेव्हा ते एवढं एवढं नकटं पिल्लू आहे, तेव्हा शेगडीवर जाऊन बसलं ते. तेव्हा कसं शेगडीवर जाऊन बसतं, अशीच करते ती, शेगडीवर जाऊन बसते. तिला आहे ना तिथं गरम ऊब लागते. आली का आधीच शेगडीवर जाणार आणि बसणार. बब्बू बघा आता बसलाय माझ्याजवळ. पाहिजे बब्बू? हां, आता बब्बूची झोप झाली आहे. आता बब्बूला भूक लागली. हां, भूक लागली आहे आणि त्याला भूक लागली म्हणून तो इथं किचनमध्ये आला आहे, है ना बब्बू? हां, किचनमध्ये म्हणून आलाय तो, भूक लागली म्हणून, नाहीतर रिकामा नाही नाही तो यायला, है ना? रिकामा नाही तू यायला काय बब्बू? बब्बू का मुंगा <laughs> मुंगा चावला ग, मुंगा चावला का ग भाऊ? सकाळी पण आला, दूध दिलं. अच्छा का बैस खाली, बैस बैस. काय काय उठू उठू उठ म्हणतो, मला खायला दे. हे खायला देव कड बाबू, खायला दे. अगं काय म्हणजे बाबू खायला दे म्हणतो ग. का का असा हुशार बब्बू आहे आमचा. बब्बू बब्बू काय गो, काय देऊ तुला? हा तिकडे चल म्हणतो, तिकडे. उठ उठ <laughs> उठ उठ म्हणतात. भत्ता देऊ का तुला भत्ता बब्बू?
तू का बरं बसला इथं सांग? झोप झाली का तुझी? हे बाबू, झोप झाली? उठ म्हणतो, गोष्टी नको करू, उठ, मला आधी खायला दे. हा थांबते ते. हा बब्बू, तर चला आता आमच्या बब्बूला भूक लागली आहे, तर आमच्या बब्बूला मी खायला देते. हे ना बब्बू? बब्बू, कशाचा आवाज येतो रे बब्बू? कशाचा आवाज येतो? आवाज आला का लगेच टकमक बघणार. डुमाल्या हा तुम्हाला माझा डुमाल्या, लय बेकार डुमाल्या आहे माझा. वय ना, जाईन तिकडं, भत्ता दिला ना. आता नुसता भत्ता नको म्हणतो, त्या भत्त्यामध्ये ते चिनूचं खायचं असतं ना, ते टाक म्हणतो. पहिले असाच भत्ता खाऊन घ्यायचा. आता ते चिनूचं येऊन येता जाता खातो ना, तर तेच त्याच्या तोंडी बसले, तेच टाक म्हणतो. हा, तेच टाकू. हा मग खाऊन घे व्हायचं. इकडे चाल, इकडे चाल, इकडे इकडे खा हा भत्ता, हा भत्ता, हा भत्ता खाय. हा, भूक लागलं खाऊन घ्यायचं, हेच नको तेच नको. हा, नुसते नाटकं चालू राहत्या. आणि तुला काय पाहिजे? नुसती मांग मांग हिंडती. हा ढमुल्या, लयच नाटकं करायला लागला.
तर त्याला भत्ता दिला तो खात नव्हता, त्याच्यावर ओरडले तेव्हा तो खायला लागला. आणि बब्बूचा इतका जबरदस्तीचा कायदा राहतो ते विचारता सोय. चिडले तर लगेच कसा खायला लागला. सरस समजतं, लय हुशार आहे तो. हां, <laughs> आता त्याच्यावर खवळले नसते ना, ते खाल्लंच नसतं तिने. दाणेच टाक चिनूचे. तर त्याच्यावर असं काही टायमाला चिडावं लागतं, ओरडावं लागतं, तेव्हा तो ऐकतो, नाहीतर असं ऐकत नाही. खूप रग्गेलपणा करतो.